तालुका एक काळ असा होता, तुम्ही अशी भाषणं करायचा की आमचा तालुका लहान आहे. आता हा तालुका लहान नाही राहिलेला. आणि मी महादेव कोंढरेंना अनेक वेळा ही गोष्ट सांगितलेली आहे की 24मध्ये तुम्ही भोरवेल्ला मुळशी मतदारसंघ आहात, पण 29मध्ये डिलिमिटेशन होणार आहे, 26-27मध्ये हा मतदारसंघ बदलणार आहे. आणि मी त्या इलेक्शन कमिशनला पत्र लिहून सांगणार आहे की मुळशी तालुक्याचा लोकसंख्या इतक्या वेगाने वाढलेली आहे की त्याच्यासाठी एक वेगळा आमदार हा फक्त मुळशीचा असावा, की 2-2.5 लाख आता ऑलरेडी मतदान आहे, ते अजून काही वर्षामध्ये आणखीन वाढणार आहे. इथे मी महिन्यातून एकदा मुळशीला येतेच येते. आले की मला चांदणी चौकात महादेव कोंढरे भेटतात आणि मी आलं की दर महिन्याला एक तरी नवीन बिल्डिंग जी 40-50 मजली आहे अशी दिसतेच दिसते. त्यामुळे लोकसंख्या वाढायला लागली आहे, इथलं राहणीमान बदलायला लागलंय, रस्तेची कामं चालली आहेत, पण काही बायपास करणं अतिशय अर्जंटली गरज आहे. या गोष्टीची मला जाणीव आहे की भुगाव भुकुममधून या संपूर्ण भागात जाताना शनिवार, रविवार आणि संध्याकाळच्या वेळी किती गैरसोय तुमची होते, ह्याच्यासाठी गडकरी साहेबांपर्यंत आम्ही सगळ्यांनी मीटिंग घेतलेल्या आहेत आणि लवकरात लवकर तो बायपास कसा होईल, काही लँड ॲक्विजिशनच्या मध्ये खरं तर तो अडकलेला आहे, नाही तर आतापर्यंत तो झालाही असता. कारण एक चांगली गोष्ट मी गडकरी साहेबांची सांगते, आमचे वैचारिक विरोध एकामेकाचे टोकाचे आहेत, पण आमची वैयक्तिक विरोध नाही. ते कधीही आमचा चेहरा बघून निधी देत नाहीत, ते तुमचा चेहरा बघून निधी देतात. त्यांचं म्हणणं असतं की राजकारणात एकदा इलेक्शनमध्ये टोकाची भूमिका घ्यायची, पण एकदा इलेक्शन झाल्यावर आपण सगळे लोकप्रतिनिधी म्हणून, म्हणजे आम्हाला DPDC मध्ये काय हाल आहेत तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. ते अमोलदादाचं माझं नाव बघितलं की पहिली काट बसते, यांना पैसे द्यायचेच नाहीत. आमचं म्हणणं आहे की आम्ही आमच्या घरच्यासाठी, मग आमचं कुणाचं घर आहे का मुळशीत? आम्ही मुळशीकरांसाठी निधी मागतो, वैयक्तिक कामासाठी निधी मागत नाही. तरी या सरकारकडून निधी येत नाही. आणि खरं हे नवीन पद्धत सुरू झाली आहे. असं राजकारण कधीही महाराष्ट्रात नव्हतं. अनेक पालकमंत्री पुण्यात येऊन गेले, पण सुडाचं राजकारण कधीच पुण्यात आपण पाहिलेलं नाही. नवीनच काहीतरी येतंय. पण ठीक आहे, फार काही दिवस राहिलेले नाही आहेत, 1.5-2 महिन्याचा विषय आहे. त्याच्यानंतर आपल्याच विचाराचं सरकार येणार आहे आणि जी कोणी व्यक्ती पालकमंत्री होईल, जसा आपल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचा मान सन्मान होईल तसा विरोधी पक्षाचाही मान सन्मान होईल. आपण लोकशाही पद्धतीने आपलं सरकार चालेल. आता या गोष्टीची जाणीव मला आहे की महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार हा प्रचंड वाढत चाललाय. आता महिला जास्त दिसत आहेत म्हणून मी हे बोलते तुमच्यासमोर, कारण मला माहिती आहे जी भेटते ती म्हणते ताई तो तेलाचा भाव वाढलाय. ऐन नवरात्राच्या आधी घराच्या तेला. बघा, सगळ्या जणी हसल्या, बरोबर एकीमेकीकडे बघून म्हणतायत ताईचं भाषण एकदम पोचलं. कारण का मला माहितीये माझी घरी आई आणि सासू किती कटकट करतात ते तेल वाजल्यापासून. दोघींच्या घरात पाऊल नाही ठेवलं की सुरू होतं, केवढी महागाई, केवढी महागाई, आता तर तेल पण वाढलं, आता फराळ म्हणतात बघूया, फराळाचं बघूया, आधी लग्न कोंढाण्याचं, आधी इलेक्शन, नंतर तुमचा फराळ.